नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटाट्याची पिवळी भाजी बनवणार आहोत. ही बटाटी आहे, दोन बटाटी मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि ते सुद्धा मध्यम पीसेस करून घेतले आहेत. दोन हिरव्या मिरच्या ज्या लाल झाल्या आहेत अशा आम्ही या ठिकाणी वापरत आहोत आणि एक मध्यम आकाराचा कटिंग केलेला कांदा. आता आम्ही गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. यामध्ये आपण एक चमचा राई टाकूया. राई टाकलेली आहे आणि मग नंतर ना यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आणि मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि मग परतून घ्यायचं. चांगलं असं परतून घ्यायचं. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता संपला आहे म्हणून मी टाकत नाहीये. तुमच्याकडे अवेलेबल असेल ना कढीपत्ता तर कांद्यामध्ये ऍड केला तरी चालेल ना कढीपत्ता. अर्धा चमचा हळद टाका. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीच्या अंदाजाने चवीनुसार मीठ टाका. चांगलं असं ढवळून घ्या. मीठ मीठ आहे ना, मीठ मुद्दामून आधी टाकलं आहे. चला, कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आपण ना ही बटाटी ऍड करूया. कढईमध्ये उकडलेली बटाटी आहे बघा. अशा प्रकारे आपण बटाट्याची पिवळी भाजी बनवायची. छान अशी बटाट्याची पिवळी भाजी, साधी सोपी. बघा किती सुंदर सुरेख तयार झाली आहे ना बटाट्याची पिवळी भाजी. भाजी चांगली ढवळून झालेली आहे. या भाजीवरती जरा आहे ना झाकण ठेवूया एक दोन मिनिटांसाठी, म्हणजे जेणेकरून मसाले जे काय आहेत ना, मिरचीचे तिखटपणा जो तेलात उतरलेला त्या भाजीमध्ये मुरेल, याकरिता एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करूया. बटाट्याची पिवळी भाजी कढईमध्ये तयार झालेली आहे. आपण ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची. बघा सुंदर दिसत आहे ना बटाट्याची पिवळी भाजी. बटाट्याची ही पिवळी भाजी आपण बशीमध्ये काढून घेऊया. बटाट्याची पिवळी भाजी काढून घेतलेली आहे. ही बटाट्याची पिवळी भाजी आहे ना आपण काय करायची, वाव, ही आहे बटाट्याची पिवळी भाजी. साधी सोपी अशी आम्ही बनवलेली बटाट्याची पिवळी भाजी.
ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण जर सबस्क्राईब केलं तर माझा चॅनलसुद्धा ग्रो होईल आणि मलासुद्धा मदत होईल.